प्रसूती दरम्यान डॉक्टरांच्या चुकीमुळे महिलेचा मृत्यू, कुटुंबियांचा रुग्णालयासमोर ठिय्या. डोंबिवलीतील महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी सुवर्णा सरोदे या महिलेला दाखल करण्यात आले होते. या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नातेवाईक गेल्या 30 तासापासून hospital परिसरामध्ये ठिय्या मांडून बसले. त्यांची एकच मागणी आहे की डॉक्टरनं ऑपरेशनसाठी परवानगी न घेताच महिलेचं ऑपरेशन केलं, त्यामुळे आधी डॉक्टरवर गुन्हा दाखल करा, नंतर पुढची प्रक्रिया करा. त्याशिवाय आम्ही हॉस्पिटलमधून जाणार नाही, महिलेचा मृतदेह घेणार नाही.
सर नमस्कार. याच्यासाठी ऍक्च्युली मी पूर्ण कल्पना तुम्हाला आता या परिस्थितीत देऊ शकत नाही, जोपर्यंत पूर्णपणे म्हणजे आमची मेडिको लिगल कमिटी घेऊन डिसिजन घेत नाही व पोलीस कारवाई होत नाही आणि प्रशासकीय फोरेन्सिक तज्ज्ञांकडून जोपर्यंत एक्सपर्ट पोस्टमार्टम जे होत नाही तोपर्यंत हे सांगता येणार नाही.
गुरुवारी आहे. तर इथे
सुवर्णा सरोदे.
सुवर्णा सरवदे ही इथे ऑपरेशनासाठी आली होती. तिचं सीझर होतं, तर सीझरच्या टायमाला त्याच्याकडनं सही घेतली आणि सीझरमध्ये त्यांची काही तर चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं. तर आमचं म्हणणं आहे तिचा मृत्यू झाला, त्या ह्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की विदाऊट परमिशनचं त्यांनी ऑपरेशन केलं, याच गोष्टीवर त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
Loknayak news.